रक्तदान करणे हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते, कारण त्यामुळे गरजू व्यक्तींचे प्राण वाचतात आणि समाजाची सेवा होते. हे दान कोणत्याही स्वार्थाशिवाय केले जाते, म्हणून त्याला पुण्य मिळते. सर्वांनी रक्तदानाच्या पुण्यकर्मामध्ये रक्तदान करून सहकार्य करावे, हीच दादीजींना खरी श्रद्धांजली ठरेल, असे प्रतिपादन स्वामी महिला सखी मंचच्या अध्यक्षा सौ समता मनोजदादा घोरपडे यांनी केले. ब्रह्मकुमारी संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाश मणिजी यांच्या अठराव्या स्मृतिदिनानिमित्त वाठार किरोली येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जी बी केंद्रे, सीताराम आप्पा गायकवाड, सरपंच सुनील कांबळे, तानाजी पाटील, विकास अण्णा गायकवाड, सुरेश दादा गायकवाड, विवेक गायकवाड, सुरेश गायकवाड, सरपंच तुळशीराम यादव, लक्ष्मण गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, बाळासाहेब पाटील, रामदास गुजले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना समताताई घोरपडे पुढे म्हणाल्या, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय वाठार खिरोली शाखेचे पंचक्रोशीत अत्यंत उत्कृष्ट कामकाज सुरू आहे. अध्यात्माच्या माध्यमातून समाज परिवर्तनासाठी ते परिश्रम घेत आहेत. त्यांच्या उपक्रमांना ग्रामस्थांची नेहमीच सहकार्याची भूमिका असते. नजीकच्या काळात होणाऱ्या सर्व उपक्रमांना सहकार्य केले जाईल. मान्यवरांचे स्वागत बी के शिवानी दिदी यांनी केले. सूत्रसंचालन सीताराम आप्पा गायकवाड, प्रस्तावना बी के सविता दिदी, आभार बी के तुळशीराम भाई यांनी मानले. या रक्तदान शिबिरात परिसरातील अनेक युवक व युवतींनी रक्तदान केले.